मांजरी गावातील महानगरपालिका शाळेसाठी आवश्यक असलेल्या अधोसंरचनेच्या उभारणीसाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन आज विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आणि या निधीसाठी भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी आयुक्त नवल किशोर राम यांच्याकडे प्रस्ताव ठेवून त्याचा सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळेच हे काम प्रत्यक्षात होऊ शकलंय. सीमा भिंत, स्वागत कमान, क्रीडांगण, लायब्ररी अशा शाळेला आवश्यक असलेल्या सुविधा उभारण्याचा शुभारंभ राहुल शेवाळे, माजी सरपंच पुरुषोत्तम धारवाडकर, सदस्य अमित घुले आणि मुख्याध्यापिका शकुंतला आंबिलकर यांच्या हस्ते झालाय. यावेळी राहुल शेवाळे म्हणालेत की विद्यार्थ्यांची सुरक्षितता, त्यांचे शैक्षणिक आणि शारीरिक घडण तसेच शाळेचे आधुनिकीकरण हे प्राधान्यानं पूर्ण केलं जाईल आणि लवकरच या शाळेचा स्मार्ट शाळा प्रकल्पामध्ये समावेश करण्यात येईल. कार्यक्रमाला माजी सरपंच पुरुषोत्तम धारवाडकर, अमित आबा घुले, अविनाश भंडारी, तेजस कलाल, विशाल जाधव, गावातील मान्यवर, पालक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या 18 ऑक्टोबरच्या मांजरी शेवाळेवाडी परिसरातील पाहणी दौऱ्यादरम्यान जे काही विषय त्या ठिकाणी समोर आले होते त्याच्यातला एक सर्वात महत्त्वाचा विषय होता मनपा शाळा, या शाळांची सुरक्षितता आणि सीमा भिंत किंवा खेळांचे काही विषय असतील याविषयी माननीय आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या. त्यानुसार आज मांजरी गावातील जी मनपाची मुख्य शाळा आहे त्या ठिकाणी साधारणतः 50 लाख रुपये निधी या ठिकाणी माननीय आयुक्तांनी तत्काळ म्हणून त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार या निधीमधून सीमा भिंत असेल किंवा शाळेचं ग्राउंड असेल, लायब्ररी असेल किंवा गार्डन असेल, या सर्व गोष्टींसाठी मुख्य कमान असेल, या सर्व गोष्टींसाठी हा निधी उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी वापरला जाईल. शिक्षण उपायुक्त यांनी या ठिकाणी शाळेला व्हिजिट दिली होती आणि त्यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी या कामाचं भूमिपूजन माननीय या गावचे माजी सरपंच पुरुषोत्तम अण्णा धारवाडकर, ग्रामपंचायतचे माजी सदस्य माननीय अमिताभा घुले, त्याचप्रमाणे या शाळेच्या मुख्याध्यापिका या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. या ठिकाणी उद्यापासून या कामाला सुरुवात होईल आणि मला संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करायची की तातडीनं आपण शाळेच्या बाबतीमध्ये ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना लागतात, मग त्यांचा शैक्षणिक दर्जा असेल किंवा शारीरिक गोष्टी असतील, याच्यामध्ये आपण तातडीनं आणि तात्काळ चांगल्या प्रकारचं लक्ष घालून या मुलांची गुणवत्ता कशी वाढेल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा. मी माननीय आयुक्तांना जो आपण तातडीने या ठिकाणी मुलांच्या सुरक्षेसाठी निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल सर्व पालक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीने आयुक्तांच्या या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो.
पुणे मनपा माननीय आयुक्त साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आमच्या शाळेला सीमा भिंतीची अत्यंत आवश्यकता होती. त्यामुळे आज 5 डिसेंबर 2025 रोजी आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते, राहुलदादा शेवाळे यांच्या हस्ते आणि इतर गावकरी, शिक्षक या सगळ्यांच्या हस्ते आज भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. याच्यामुळे सुंदर अशी सीमाभिंत तयार होणार आहे आणि शाळेचं, आमच्या विद्यार्थ्यांचं सुरक्षित जे वातावरण आहे ते वातावरण राहणार आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सुरक्षितता मिळणार आहे. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.